नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप 5 ॲग्री हेडलाईन्स. बीटी कापूस बियाणांच्या दरात प्रतिपाकीट 13 रुपयांनी वाढ. सरकारकडून गव्हाची खरेदी सुरू, गहू खरेदीचा विक्रम मोडणार. मुंबई, ठाण्यात उष्णतेची लाट, कोकण विदर्भासह मराठवाड्यात पावसाचा अंदाज. लोकसभा निवडणूक कोण जिंकणार? शेतकऱ्यांनी लावली बुलेटची पैज. आणि राज्यात आतापर्यंत 2 कोटी 44 लाख जनावरांचे इअर टॅगिंग पूर्ण. आता बातम्या विस्तारानं. बोंडअळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी मागील वर्षी 30 मे पर्यंत सरकी बियाणे विक्रीस मनाई होती. यंदा सरकारने बंदी उठवली आहे. व्यापारी बियाणे विक्री करू शकतात, परंतु शेतकऱ्यांना 1 जून नंतरच सरकीची लागवड करण्यास परवानगी असणार आहे. दरम्यान, सरकारच्या नियंत्रणातील बीटी कापूस बियाण्यांच्या दरात यंदा 13 रुपये प्रतिपाकीट वाढ झाली आहे. त्यामुळे आता यावर्षी बीटी कॉटन बियाण्यांच्या एका पाकिटासाठी शेतकऱ्यांना आता 864 रुपये मोजावे लागणार आहेत. या वाढलेल्या दरामुळे बियाणे कंपन्यांच्या तिजोरीमध्ये यंदा अतिरिक्त 5 कोटी 46 लाख रुपयांची भर पडणार आहे, ज्यामुळे वाढीव कापूस बियाणे दराचा शेतकऱ्यांना अतिरिक्त भार सोसावा लागणार आहे. कृषी विभागाकडून सरकी बियाणांची सुमारे 42 लाख पाकिटे बाजारात उपलब्ध करण्यात येत आहे. बियाणे कंपन्यांनीही बाजारात मुबलक प्रमाणामध्ये बियाणे उपलब्ध करीत आहेत. सध्या सरकारकडून मोठ्या प्रमाणात गव्हाची खरेदी सुरू असून मागील वर्षीचा गहू खरेदीचा विक्रम मोडण्याची शक्यता आहे. सध्या गव्हाची खरेदी 261 लाख टनांच्या जवळपास आहे. ही खरेदी 270 लाख टनांपर्यंत पोहोचेल असा विश्वास एफसीआयच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. सध्या गव्हाची 260.8 लाख मेट्रिक टन खरेदी झाली आहे. त्यामुळे मागील वर्षीच्या गहू खरेदीचा विक्रम यावर्षी मोडण्याची दाट शक्यता आहे, कारण अद्यापही अनेक राज्यांमध्ये सरकारकडून गव्हाची खरेदी सुरू आहे. दरम्यान, मध्य प्रदेशने गहू खरेदीचा कालावधी हा 31 मे पर्यंत वाढवला आहे. पंजाब आणि हरियाणामध्ये आतापर्यंत जास्त गव्हाची खरेदी केली गेली आहे. उत्तर प्रदेशातही गहू खरेदीला मोठ्या प्रमाणामध्ये चालना देण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पंजाबमध्ये 124 लाख टन तर हरियाणामध्ये 71.4 लाख टन गव्हाची खरेदी झाली आहे. एकीकडे मान्सूनची चाहूल लागली असताना दुसरीकडे राज्यासह देशातील अनेक भागात उष्णतेची लाट पाहायला मिळत आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. मुंबईसह उपनगर, ठाणे व पालघरमध्ये उष्ण व दमट वातावरण राहण्याचा अंदाज आयएमडीने वर्तवला आहे. याशिवाय सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि कोल्हापूरमध्येही 2 दिवस हा उकाडा कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. दरम्यान, काही भागात अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. देशात पुढील 48 तासात कोकणात आणि विदर्भाच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे. दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने दिला आहे.
राज्यात लोकसभा निवडणुकीचे सर्वच पाचही टप्प्यातील मतदान आटोपल्याने सर्वांच्याच नजरा आता 4 जूनच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालाकडे लागल्या आहेत. निवडणूक निकालाआधीच कोण जिंकणार याची चर्चा सर्वत्र रंगल्याचे पाहायला मिळत आहे. यातच राज्यातील प्रमुख आणि लक्षवेधी लोकसभा मतदारसंघ असलेल्या माढा लोकसभा मतदारसंघात निवडणूक कोण जिंकणार यावरून एका शेतकऱ्याने चक्क 11 बुलेटची पैज लावल्याचे समोर आले आहे. निलेश पाटील या शेतकऱ्याने ही 11 बुलेटची पैज लावली आहे. ज्याला पैज लावायची आहे त्याचा उमेदवार निवडून आला तर निलेश पाटील त्याला बुलेट देणार आहेत. मात्र तुतारीवरचा उमेदवार निवडून आल्यास, अर्थात धैर्यशील मोहिते पाटील निवडून आल्यास पैज लावणाऱ्याने पाटील यांना बुलेट द्यायची अशी ही पैज आहे. येत्या 1 जूनपासून इअरटॅग नसलेल्या पशुधनाची खरेदी विक्री करता येणार नाही, तसेच बैलगाडा शर्यतीत सहभाग घेता येणार नाही. या पार्श्वभूमीवर राज्यात आतापर्यंत गाई व म्हशींचे टॅग करण्याची प्रक्रिया 114% पूर्ण झाली आहे, अशी माहिती पशुसंवर्धन विभागाकडून देण्यात आली आहे. यात प्रामुख्याने शेळ्या व मेंढ्यांचे 72% इअर टॅग लावून पूर्ण झाले आहेत. राज्यात एकूण 2 कोटी 44 लाख पशूंचा यात समावेश करण्यात आला आहे. National digital live stock mission अंतर्गत भारत पशुधन प्रणालीमध्ये इअर टॅगिंग केलेल्या सर्व पशुधनाच्या सर्वकष नोंदी घेण्यात येत असून शेतकऱ्यांनी आपल्या पशुधनाचे इअर टॅगिंग करून घेणं बंधनकारक केलं आहे. नैसर्गिक आपत्ती, विजेचा धक्का तसेच वन्य पशूंच्या हल्ल्यामुळे मृत्युमुखी पडलेल्या पशुधनास इअर टॅगिंग केलेली नसल्यास नुकसान भरपाईची रक्कम देण्यात येऊ नये. कोणत्याही पशुधनाची वाहतूक ही इअर टॅगिंग असल्याशिवाय करता येणार नाही. तसे केल्यास पशुधनाचे मालक व वाहतूकदार यांच्यावर उचित कायदेशीर कारवाई करण्यात यावी, असं आदेशात नमूद करण्यात आलं आहे. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी AGROWORLD चॅनलला सबस्क्राईब करा.